मुलांचं शिक्षण, घर खर्च आणि स्वतःचं आजारपण आणि या आजारपणासाठी घेतलेला कर्जाचा डोंगर. ही कहाणी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील दिंडनेर्ली तालुक्यातील करवीर येथील एसटी वाहक असलेले बाळासाहेब हिंदूराव कांबळे यांची.
आर्थिक घडी बसवण्यासाठी आम्हाला बराच आटापिटा करावा लागतो आहे आणि तरीसुद्धा हे जुळत नाही, कारण कोविडच्या काळामध्ये मी आजारी होतो, निमोनिया झाला होता. आज दीड वर्ष झालं, दोन लाख रुपये माझ्या औषधोपचाराचा खर्च आला आणि माझ्या अकाउंटवर होते दीड हजार रुपये फक्त. त्यावेळी माझ्या मुलग्यानं विचारलं, बाबा हीच जर खाजगी नोकरी करत असतं तर आज तुमच्याकडे लाखो रुपये असते, एस टीच्या नोकरीत तुम्ही काय कमवले? ना घर बांधू शकला तुम्ही, ना कुठं काही जागा घेऊ शकला, फक्त दोन वेळचं खाणं आणि आम्हाला मोठं करणं इतकंच तुम्ही बाबा करू शकलाय. मग त्यावेळी म्हटलं, बाळा आता ही बोल वेळ बोलण्याची नाही आहे, आता मी आजारी आहे, आयुष्यामध्ये आहे, म्हटलं माझी आजारपणासाठी लागणारा ती तजवीज तुम्ही करा. त्या पद्धतीनं माझ्या मुलांनी अनेक आणि माझ्या पत्नीने अनेक ठिकाणी हात उसने पैसे घेतले. दोन लाख रुपये हॉस्पिटलचं बिल होतं आणि ते पैसे फेडताना अक्षरशः आता जीव मेटाकुटीला आलेला आहे. कारण दोन लाख रुपये फेडणं म्हणजे माझ्यासारख्या एस टी कर्मचाऱ्याला साधी गोष्ट नाही आहे. आणि अजूनसुद्धा लोकांचं मी मी देणं आहे आणि अजून माझे मेडिकलची बिलाची फाईल माझ्या अनेक कर्मचाऱ्यांची एस टी महामंडळाकडे पडून आहे. दोन वर्षे झालं, अनेक लोक आम्हाला विचारतात पैसे कधी देतोयस, पैसे कधी देतोयस, पण मी त्यांना काय उत्तर देऊ?
माझा मुलगा एक वीस वर्ष झालं नोकरी लागला आहे. पगार वेळेवर होत नाही. माझा मालक आजारी असताना आम्ही लोकांचं कर्ज काढले. त्याशिवाय माझ्या मुलग्याला कोरोना झाला, त्यात दोन तीन लाख रुपये गेलेले आहेत. लोकांचं आम्ही काढून दिले. आम्ही कसं पोट भरणार? माझ्या मुलाची मुलं मोठी झाल्यात, शिक्षण होत नाही वेळेत. जनावर पाळून काय पोट भरते काय?
त्यामुळे आता इतके हाल आणि अपेष्टा सहन करून जगणं कठीण झालंय. त्यामुळे आता काय व्हायचं ते होऊ दे, मात्र एस टी महामंडळाचं राज्य सरकारमध्ये विलिनीकरण होऊ दे असं म्हणत बाळासाहेब कांबळे यांच्यासह हजारो एस टी कर्मचारी संपावर ठाम आहेत.